नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांगत्व एक टक्का दाखले सत्तेचाळीस टक्के. तहसीलदार पद मिळवलेल्या मारकडचे बिंग फुटले. नाशिक. राज्य लोकसेवा आयोगच्या फेरपडताळणीमध्ये दिव्यांग असल्याचे बोगस प्रमाणपत्र सादर करून तहसीलदार पद मिळवणाऱ्या बाळू मरकडचा कारनामा उघडकीस आला आहे. उपसंचालकांनी राज्य लोकसेवा आयोगास पाठवलेल्या अहवालात मरकडचा एकच टक्का दिव्यांगत्व आहे, तर जिल्हा शासकीय रुग्णालयाने त्याला दिलेल्या प्रमाणपत्रामध्ये सत्तेचाळीस टक्के दिव्यांगत्व असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे जिल्हा शासकीय रुग्णालयातील ज्या अधिकाऱ्यांच्या वरदहस्ताने त्याला एवढे दिव्यांगत्व प्राप्त झाले आहे ते अधि अधिकारी टेन्शनमध्ये असल्याची चर्चा सुरू आहे. जुलैत राज्य लोकसेवा आयोगाने राज्यसेवा परीक्षेच्या तात्पुरत्या यादीत दिव्यांग प्रवर्गाचे आरक्षण घेऊन निवड झालेल्या उमेदवारांची फेरपडताळणी करण्याचे निर्देश आरोग्य उपसंचालक कार्यालयाला दिले होते. त्यानुसार नाशिक आरोग्य उपसंचालक कार्यालयात एकोणतीस जुलै रोजी उमेदवार बाळू मारकाड याची फेरपडताळणी करण्यात आली होती. पडताळणीमध्ये बाळू मारकड याला अवघा एक टक्का दिव्यांग असल्याचे समोर आले होते. त्यानुसार उपसंचालक कार्यालयाने तात्काळ राज्य लोकसेवा आयोगास अहवाल पाठवला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना आणि व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.